धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबतच्या प्रश्नावर अजितदादा भडकले. एका शब्दात उत्तर देत म्हणाले, दोष असतील तर त्यावर कारवाई करण्यात येईल. बीड जिल्ह्यातील सरपंच हत्या प्रकरणावरून राज्यातील वातावरण तापलेलं असून विरोधक आणि बीडमधील लोकप्रतिनिधींकडून सातत्यानं मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जात आहे. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. विरोधकांना त्यांचं राजकारण लखलाभ असं म्हणत मुंडेंचा राजीनामा हे राजकारण असल्याचंच त्यांनी सुचवलेलं आहे. तर जोपर्यंत पुरावा सापडत नाही तोपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही अशी भूमिका उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी यापूर्वीच घेतल्याची माहिती पुढे आली होती. आणि अशातच आज पुण्यात पुन्हा पत्रकारांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत प्रश्न विचारला असता अजितदादा काहीसे भडकले असल्याचे बघायला मिळालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कराड प्रकरणात चौकशी सुरू केलेली असून S I T C I D चौकशी करत आहे आणि यात जे कोणी दोषी असतील त्यावर कारवाई करण्यात येईल असंही सी एम म्हणत आहेत. आणि या सगळ्या चौकशी सुरू आहेत, किंबहुना बीड प्रकरणाचे कोणीही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात करावी कारवाई करण्यात झाली आणि पुढेही होईल अशी प्रतिक्रिया देत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एस I T, त्याच्यामध्ये सी I D, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी, या तीन चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या तीन एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे.
धस मात्र आक्रमक आहेत, धस मात्र आक्रमक आहेत धनंजय मुंडे.
सुप्रिया सुळे म्हणतात की सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई का केली नाही?
मला बाकीचं कोण काय म्हणतं त्याशी घेणं देणं.
दादा, दादा, वाल्मिक अंतर्गत कारवाई सुरू केली आहे, मात्र आपण वाल्मिक कराडवर आपण बघतोय की कुठली अशी कठोर कारवाई
पण दादा पण दादा सत्ताधारी पक्षातीलच दादा दादा सत्ताधारी पक्षातीलच जर आमदार बोलत असतील तर
त्या
होताना
याच्या मागे.
संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल असं राज्याचे प्रमुख देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आम्हाही लोकांचं तेच मत आहे आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं असतं तर गोष्ट वेगळी, पण आता सी I D आपली वेगळी चौकशी करते, एस I T वेगळी चौकशी करते आणि न्यायालयीन पण चौकशी आहे ना बाबा. त्याच्यावर तिथं काय सरकारने काय कुणाला वेगळं काही ट्रीट करायचं नाही, सगळ्यांना कायदा सारखा.
Bureau report, S B N Marathi, Pune.